पूर्ण संख्या वाचा आता काय? अरे अशी नाही. हा कोमल.
69,000
0 100 नाही तर म्हणायचंच नाही.
90 69,075.
अरे 69,000, ठीक आहे. चल, आता इथे 6 आहे. आता आपण एक्सपांडेशन फॉर्म बघतोय. मग 6 कोणत्या ठिकाणी आहे? मग 6 ची व्हॅल्यू काय झाली? 6 ची व्हॅल्यू काय आली?
या सरपंच कुठे तुम्ही?
6 ची व्हॅल्यू ओनली, फक्त 6 ची व्हॅल्यू काय आली?
6ची व्हॅल्यू.
नो.
त्या संदर्भामध्ये काय सांगता?
सर, आता गणित हा आपल्या जीवनावश्यक विषय आहे आणि गणित माझ्या मते असं मत आहे, शास्त्रज्ञांच्या मते सुद्धा, जे विद्यार्थी गणितामध्ये उच्च स्तरावर असतील तर किंवा परफेक्शन त्यांचं गणितामध्ये असणार, ते विद्यार्थी सरासरी इतर विषयांमध्ये सुद्धा तज्ज्ञ असतात किंवा चांगल्या पद्धतीनं प्रगती करत असतात. कारण गणितानं त्यांच्या तार्किकतेचा किंवा विचार करण्याची क्षमता त्यांच्या चालना मिळते तार्किक विचार करण्याला. त्याचबरोबर त्यांचं कॅल्क्युलेशनमुळं त्यांचं कॉन्सन्ट्रेशन राहणं, त्याच्यामध्ये एक सवय लागते. त्याच्यामुळे गणित हा विषय महत्त्वाचा आहे.
सर, आपण किती वर्षापासून विद्यार्थ्यांना ज्ञानदान देत आहे?
मी सर 2009 पासून जॉईन झालो होतो पालघर जिल्हा परिषदला. तेव्हापासून आतापर्यंत मला जवळपास 15 वर्ष झाले.
बरं, 15 वर्षाचा अनुभव काय सांगणार? कारण की ग्रामीण भागातल्या जनतेचे जी मुलं आहेत ते घडवण्याचं आपण या ठिकाणी काम करतो.
सर, माझ्या मते तरी मी असं म्हणेल की जरी सोयी सुविधांचे अभाव असला तरी सुद्धा ग्रामीण भागामध्ये सुद्धा चमकणारे तारे आहेत आणि निश्चितच ते उमटून पडतील, परंतु त्यांना गाईड तसं करणं आवश्यक आहे. त्यांना गाईड त्या पद्धतीनं केलं गेलं पाहिजे.
बरं, डिजिटलच्या धर्तीवर आपण या ठिकाणी संगणकीय ज्ञान सुद्धा या ठिकाणी विद्यार्थ्यांना देत आहे आणि आज या ठिकाणी मराठी मीडियम असेल, इंग्रजी मीडियम असेल, त्यामधला या ठिकाणी काय फरक सांगणार? विद्यार्थ्यांना काय वाटतं?
सर, मराठी मीडियम आणि इंग्लिश मीडियम यामध्ये फरक इतकाच आहे. सध्या समाजातली स्थिती जर विचार केला तर आपल्या भागामध्ये फरक एवढाच आहे की फक्त आपण एक सिंपल अशी गोष्ट झाली आहे की पालकांचा ओघ जो झाला आहे की इंग्लिश मीडियम, पण इंग्लिश मीडियम म्हणजे ही त्यांची फक्त एक कन्व्हर्सेशनची भाषा आहे. ज्या पद्धतीनं जे विद्यार्थी मातृभाषेतून शिकू शकतात ते इंग्लिश मीडियममधून शिकू शकत नाही, पहिली गोष्ट. त्याचं कारण असं आहे, जरी सुद्धा मी एखाद्या मुलाला विचारलं, प्रश्न केला, की तुझं नाव काय, सध्या हाच प्रश्न मी त्याला इंग्लिशमधून केला, व्हॉट्स your name, तर तो पहिले स्वतः मनामध्ये विचार जो करेल तो मराठीत करेल आणि उत्तर देताना मग त्याला इंग्रजी भाषेचे शब्दांची जुळवाजुळव करावं लागेल आणि मग तो बोलेल.
जुळवाजुळव.
परंतु ते समजून घेण्यासाठी तो जर मातृभाषेतून शिकला तर त्याला विचार करायची भाषा तीच आहे आणि बोलण्याची भाषा तीच असल्यामुळं त्याची प्रगती वेगानं होऊ शकते.
बरं, जिल्हा परिषदचा जो स्तर आहे तो या ठिकाणी वाढला पाहिजे, त्या दृष्टिकोनातून काय पावलं असेल आपली?
सर, निश्चितच आम्ही आमची शाळेमध्ये वेगवेगळ्या प्रकारे याच गोष्टींसाठी वेगवेगळी उपक्रम राबवतो. त्याचबरोबर काही ज्या सामाजिक संस्था ज्या नवीन नवीन ज्या काही समजा स्पर्धा परीक्षा आहेत त्या स्पर्धा परीक्षांमध्ये आम्ही आमच्या विद्यार्थ्यांना गुंतवून ठेवलं आहे. जसं समजा ऑलिम्पियाड एक्झाम असेल, मंथनसारख्या एक्झाम असतील, इवन आपल्या अशा खूप साऱ्या एक्झाम आहेत, त्या एक्झामची तयारी आम्ही आमच्या शाळेमध्ये स्पर्धा परीक्षेची आतापासून करून घेतो, इयत्ता दुसरीपासून.
विद्यार्थी अशा पद्धतीने या ठिकाणी विद्यार्थ्यांना घडवण्याचा प्रयत्न या ठिकाणी ग्रामीण भागातले जे मुलं आहेत त्या मुलांना कुठेतरी चांगल्या सुविधा सुद्धा नसतात, परंतु कुठेतरी आपण आपलं एक कर्तव्य या ठिकाणी बजवावं हाच प्रयत्न या ठिकाणी गुरुजन वर्गांचा आहे. सर धन्यवाद, आपण अतिशय या ठिकाणी मार्मिक पद्धतीने या ठिकाणी विद्यार्थ्यांना समजून सांगताय आणि तुमच्या या ज्ञानदान कार्याला शुभेच्छा या ठिकाणी.
हा भक्ती,
Infrastructure.
Okay, यूचा साऊंड काय लक्षात घ्यायचं. शिवा,
Infrastructure.
Okay, यूचा साऊंड सांगितला होता. अ, हा
Sir, infrastructure.
हा बर, हा हा,
Infrastructure.
Okay, हा शब्द वाचा.
Sir,
हा देवांग, Very good.
motivation.
चला संस्कार
National.
एकत्र, नॅशनल काय, ओके.